नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवणार आहे. तर ही नवीन रेसिपी आहे, नवीन म्हणजे जुनीच आहे पण मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी मी अशा ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेवग्याचे भरपूर फायदे आहेत, आपल्या सर्वांनाच माहीत आहेत की शेवग्या किती महत्त्वाचा असतो शरीरासाठी. आणि काही मुलांना शेवग्याच्या शेंगा आवडत नाहीत तर त्यांना तुम्ही असे पराठे बनवून देऊ शकता. तर अशा ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, 3-4 हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, कोथिंबीर, इकडे तीळ घेतलेले, जिरं, धने, ओवा घेतलेला आहे, मीठ, तेल, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद. साहित्य पाहिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करू. तर शेंगा स्वच्छ धुवून अशा मी हे कापून घेतलेल्या आहेत आणि याचे थोडे थोडे असे दोरे पण काढून घेतलेले आहेत, म्हणजे शेंगा लवकर शिजल्या जातात. आणि इकडे ह्या साईडला मी कढाईमध्ये पाणी ठेवलं होतं एक ग्लास, तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी ह्या शेंगा टाकणार आहे. तर शेंगा चांगल्या मस्त गाळ अशा शिजून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात हे पराठे, नक्की तुमच्या मुलांना आवडतील तुम्ही या पद्धतीने बनवून दिले तर. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. आता यामध्ये एक टोमॅटो पण टाकणार आहे. टोमॅटो पण असं चिरून घेतलेला आहे. तर टोमॅटो जर तुम्हाला आवडत नसेल ना तर तुम्ही दह्याचा पण वापर करू शकता, म्हणजे कणिक करते वेळेस. पण या ठिकाणी मी टोमॅटोचं कप, कारण पराठ्यांना कलर पण छान येतो मस्त रेड आणि छान लागतात आंबट आंबट. आणि पाणी जास्त नाही वापरायचं शेंगा उकडते वेळेस. आता यामध्ये 5-6 लसण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, 3-4 हिरवी मिरची आणि एक कांदा. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. ते पूर्ण टाकलेलं असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि मस्त शेंगा अशा गाळ शिजून घ्यायच्या. तर 5-7 मिनिट झालेले आहेत, बघू आपण शेंगा शिजल्यात का नाही. शेंगांचा कलर पण बदललेला आहे आणि छान अशा शेंगा शिजलेल्या आहेत. तर कमी गॅसवर मी 5-7 मिनिट अशा छान शिजून घेतलेल्या आहेत. पूर्ण गाळ झालेल्या आहेत शेंगा.
आणि इकडे मी खलबत्त्यामध्ये जिरं, धने आणि ओवा घेतला होता, ते असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही धने जिऱ्याची पूड पण डायरेक्ट वापरू शकता. तर आता शेंगा पण छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद करणार आहे आणि शेंगा पूर्ण अशा काढून घेणार आहे अगोदर प्लेटमध्ये, कारण आपण कांदा टोमॅटो सगळं यामध्येच वापरलेलं आहे. वरतून बिलकुल कांदा टोमॅटो असं वापरायची काहीच गरज नाही. खूप छान होतात या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर. आणि पाणी पण खूप जास्त वापरायचं नाही, तुमच्या शेंगा जेवढ्या आहेत ना त्यानुसार पाण्याचा वापर करायचा, कारण हे पाणी आपल्याला याच पराठ्यामध्ये वापरायचं आहे. पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही. ते कांदा टोमॅटो हे पाणी असं मी हे गाळून घेतलेलं आहे, हे बाजूला घेतलेलं आहे आणि हे बाजूला काढलेलं आहे. कांदा टोमॅटो मिरची लसूण अद्रक जे टाकलं होतं ना उकळते वेळेस ते बाजूला काढलेले आहे. शेंगा बाजूला काढलेल्या आहेत. आता शेंगा थंड झालेल्या आहेत. आता हे शेंगातला पूर्ण असा गर काढून घेणार आहे. शक्यतो मोठ्या मोठ्या शेंगा भेटल्या ना तर घ्यायच्या, म्हणजे गर खूप छान निघतो मोठ्या शेंगांमध्ये. तर खूप गाळ शिजलेल्या आहेत शेंगा. तर अशा पद्धतीनं सर्व शेंगांचा मी असा गर काढून घेतलेला आहे. तर भरपूर अशा जाड शेंगा निवडल्या ना की असा भरपूर गर निघतो. त्या शेंगांचा गर काढून घेतलेला आहे. आणि इकडे ह्या शेंगांना पण मी थोडंसं पाणी टाकणार आहे, अर्धा कप, खूप जास्त नाही. आणि हे एकदा परत असं याला स्वच्छ धुवून घेणार आहे थोडा. तर पूर्ण मी असं हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे शेंगा पण. आता बिलकुल ह्या शेंगांच्या टरपालांना गर नाही राहिलेला. तर आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली याची पेस्ट करून घेणार आहे. तर स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. जे शेंगाचं बी आहे ना पूर्ण म्हणजे असं पेस्ट झालं पाहिजे. तर असं मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये असं 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. जेवढा शेंगांचा गर आहे ना त्यानुसार पिठाचं प्रमाण घ्यायचं. आणि यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, लहान मुलांना करत असाल तर तिखट कमी टाका, कारण मी हिरव्या मिरच्यांचा पण वापर केलेला आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. मीठ म्हणजे शेंगा उकडते वेळेस पण टाकलेलं आहे थोडंसं. आता तीळ, तीळ कसं असे पराठ्यावर छान दिसले ना मुलं आवडीने खातात, त्यामुळे तीळ नक्की वापरायचे आणि छान पण लागते चवीला. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे शेंगांचा गर.
आणि हे जे पाणी होतं ना गाळून घेतलेलं, हे पाणी मी ह्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि ह्या पाण्याचा पण कणिक करण्यासाठी वापर करणार आहे. तर सुरुवातीला अगोदर हे पूर्ण गर असा मिक्स करून घेणार आहे. तर पीठ असं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं आणखीन पीठ टाकणार आहे, म्हणजे दोन वाट्या वापरलेलं आहे पीठ. आणि आता हे थोडं थोडं पाणी करून पूर्ण याची कणिक करून घेणार आहे. तर कणिक करून घेतलेले आहे आणि इकडे ह्या साईडला बघू शकता पूर्ण पाण्याचा वापर केलेला आहे. आता याला थोडंसं 1-1.5 चमचा असं तेल लावून घेणार आहे या कणकेला. तर तेल टाकल्याच्या नंतर परत मी एखादा मिनिट असं कणिकला मळून घेतलेलं आहे. तर आता ही कणिक 2 मिनटं अशी झाकून ठेवणार आहे. तर 2-3 मिनिट अशी कणिक मी ठेवली होती मुरण्यासाठी. पण सॉरी, यामध्ये जे मी धने जिरे आणि ओवा हे कुटून घेतलं होतं ना, हे मसाला मिक्स करायचाच राहिला. तर आता हे मिक्स करून घेणार आहे. तर परत कणिक अशी छान मळून घेणार आहे या मसाल्यामध्ये. तर मसाला असा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. 2-3 मिनिट लागले, थोडंसं व्यवस्थित कणिक करून घेतली. तर माझ्याकडून विसरलेला आहे, तर तुम्ही अगोदरच पिठामध्ये मीठ तिखट टाकताना त्यावेळेलाच ते मसाले टाकायचे. आणि तुम्हाला जर दही आवडत असेल ना तर दही पण टाकायचं त्यावेळेला 1-2 चमचे. खूप छान पराठे होतात. अशी कणिक छान मुरलेली आहे. तर आता पराठे करायला सुरुवात करू. आहे गरम करण्यासाठी. आणि ह्या साईडला मी आता असा लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जसे छोटे मोठे पराठे बनवायचे ना त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर थोडंसं पीठ लावून घेणार आहे. आता यामध्ये थोडंसं तेल लावून घेणार आहे. जसं आपण चपात्या बनवतो ना त्यानुसार आता हे पराठा बनवून घ्यायचा आहे. गोल बनवा, त्रिकोणी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या पराठ्याला आकार देऊ शकता. तर या ठिकाणी मी गोलच बनवणार आहे. तर या ठिकाणी असा चपातीसारखाच लाटून घेतलेला आहे. खूप जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता याला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि तव्यावर भाजण्यासाठी टाकणार आहे.
त्याच पद्धतीने हे दुसरा पण बनवून घेणार आहे. दुसरा पण पराठा लाटून घेतलेला आहे. इकडे ह्या साईडला खालची साईड झालेली आहे, तर पराठा मी असा पलटून घेतलेला आहे. बघू शकता किती छान असा मस्त कलर आलेला आहे पराठ्याला. तर आता दोन्ही साईडने मस्त तेल लावून खरपूस असा पराठा भाजून घेणार आहे. तर छान असा दोन्ही साईडनं मस्त खरपूस असा पराठा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा पराठा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी राहिलेले पराठे पण भाजून घेणार आहे. तर मस्त छान असे पराठे तयार करून घेतलेले आहेत मी. खूप छान पराठे झालेले आहेत. तर नक्की असे हे शेवग्याच्या शेंगाचे पौष्टिक पराठे तुम्ही नक्की बनवा. खूप छान लागतात चवीला आणि मुलांना म्हणजे पौष्टिक मुलांना समजणार पण नाही तुम्ही कशाचे पराठे बनवलेत तर. तर भरपूर 7 ते 8 9 असे पराठे झालेले आहेत तयार. तर हे पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर या ठिकाणी मी लोणचं घेतलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. तर हे लोणचाचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे की बिना तेलाचं लिंबाचं लोणचं टाकलेलं आहे व्हिडिओ. तर खूप छान चव लागते ह्या लोणच्याची पण. तर तुम्ही नक्की या पद्धतीने तयार करा. तर मग मस्त पराठा झालेला आहे. तर तुम्ही असं हे मस्त दह्यासोबत खाऊ शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे शेवग्याच्या शेंगाचे पौष्टिक पराठे नक्की एकदा ट्राय करून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.